अय्या, कोणाच फोन आला काय ना? हा बोल पुणे, कशी आहेस ग? मी पण मस्त मजेत आहे. आणि काय म्हणती? आणि काय? अरे देवा, शेजारची पोरगी पळून गेली होय. आणि तुला कोण म्हणलं? तुला पण दुसऱ्या शेजारच्या बाईनं सांगितलं. आणि काय चालू आहे? पोलीस स्टेशनला गेली? कशाला कंप्लेंट द्यायला? अगं त्या शेजारच्या पोरीसारखे 4 दिवस येणार नाही, 4 दिवसानंतर येईल जावायला घेऊन आणि ठेवतील हेच घरात. जाऊ दे ग, आईनाच केलंय तर लेक कुठून नाही करणार. हा ना, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि रडारडी चालली होय. त्यांना म्हणा पोरगी मेली बिली नाही, हाय येईल परत. हा तसंच असतंय. आणि काय म्हणते? अगं MBBS करीत होती बघ, कसलं MBBS केलंय भारी ती ना. लोकांचं कसं आहे ना, स्वतःचं ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं बघतात वाकून. सगळ्या लोकांना नाव ठेवत होती, दुसऱ्यांच्या पोरींना नाव ठेवत होती. बघ तिची पोरगी कशी गेली पळून. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, मरू दे म्हणायचं. चल जाऊ दे, मरू दे. चल ठीक आहे, ठेव फोन. नवरा बघतोय तिकडे, म्हणून काय कुजबुज कुजबुज चालले काय माहिती यांची, आपल्याला घेणं ना देणं. नाही तर ते म्हणते बायांना एवढ्याच विषयावर चर्चा असते, याचा विषय का त्याचा विषय का. जाऊ दे तिकडे, ठेव फोन.